राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आणि नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मैत्रिणींनो. तर चला आज नाग नागनरसोबाला नैवेद्य द्यायचा आहे. तर प सगळ्यात पहिले आपण सूर्यनारायणाला पाणी घालून येऊ. सूर्यनारायणापासून सुरुवात करू मैत्रिणींनो. आणि तुम्ही पण सूर्यनारायणाला सकाळी सकाळी उठल्या उठल्या पाणी घालत जा. खूप चांगलं राहतं, त्याचे खूप फायदे आहे. मी नंतर सांगा ना एखाद्या वेळेस फायदे त्याचे, पण आता आपण पाणी घालू. आता हे असं पाणी घालायचं आणि एकाच जागेवर उभं राहून घालायचं. आणि पाणी कसं घालायचं, पायाशी थोडे पडू द्यायचे नाही पाणी घालताना. एक तर खाली घालायचं, असं वट्या उभे राहिले तर खाली घालायचं, नाही तर मग वट्टा असेल तर एखादी टोकरी वगैरे ठेवून त्याच्यात पडू द्यायचं पाणी. आणि ते पाणी मग नंतर एक साईडला टाकून द्यायचं. <clears throat> तर असं पाणी घालायचं. आणि सूर्यनारायणाला सात प्रदक्षिणा कशा घालायच्या, तर अशा घालायच्या सात प्रदक्षिणा म मैत्रिणींनो. तर खूप चांगलं असतं. त्याचा मंत्र आहे सूर्य सूर्य आदित्य नमः असा म्हणायचं, सूर्य आदित्य नमः, आणि सात फेऱ्या घालायच्या. तर हे जीवनाची आपल्या रोजची सुरुवात केली पाहिजे सकाळी सकाळी मैत्रिणींनो. आता हे बघा कसं आहे, चांगल्या कामाची सुरुवात चांगल्या कामापासून केली नाही तर आपला दिवसही चांगला जातो आणि जीवनात चांगलं सगळं चांगलं चांगलं घडतं. तर हायगाई नाही करायची आपण, आपणच केलं पाहिजे. बाईच्या जातीला सगळं लावलेलं आहे, बाईच्या जातीची लक्ष्मी राहते, तर तिनंच घरात सगळं बघितलं पाहिजे, केलं पाहिजे. दाद्या माणसाचं काय राहतं मैत्रिणींनो. तर चला आता आपण खाली आलो, आपल्याला नैवेद्य द्यायचं आहे नागनरसोबाला. सकाळी बाराच्या नंतर आमच्याकडं तवा ठेवतात चुलीवर, बाराच्या आधी तवा नाही ठेवत चुलीवर. तर आता इथं हरभरे भिजू घातले होते, ह्याच्या आपल्याला घुगऱ्या करायच्या नैवेद्याला. इकडं ठेवलं आणि ते पीठ मळून घेतलं होतं. चला आता आपण हराळी आघाड आणायला जाऊ, माळ घालायला नागनरसोबाला. मैत्रिणींनो सापडीत सापडीत चालले, पण काही कुठं सापडणं आहे रस्त्याच्या कडेनं, पण म्हणते कसं चांगली नाही ना. तर एक बाई भेटल्या मला, म्हणे इथं गार्डन आहे लहान लेकराचं, तिथं जाऊ. तर तिथं गेलो तर कुलूपच लावलेलं होतं. मग त्या पोराला म्हणलं दे रे दादा तोडून. आता इथं मला आघाडा छान वाटला, एका साईडला झाडाच्या बुडाला तिथला घेतला. आले मैत्रिणींनो हरळ्या आघाडा घेऊन. आता आपण काय करायचं, हे कानवले बनवायचे आपल्याला पूजेला. आमच्या इकडे सकाळी नैवेद्य ज्वारीच्या लाया आणि कानवाला दूध हे राहतं नागनरसोबाला सकाळी पूजेला. पण मला बा ज्वारीच्या लाया बनवायच्या होत्या, पण त्या ज्वारीच्या लाया बनवायला हे आदल्या दिवशी ज्वारी भिजू घालावं लागते आणि दुसऱ्या दिवशी बनवावं लागतात, पण त्या काही बनवणं नाही झाल्या मैत्रिणींनो. आता कानवले झाले आपले. आता हे कानवले आपल्याला ना उकडून घ्यायचे. असे कानवले करतात आमच्या इकडं सकाळी नागनरसोबाच्या पूजेला, कारण तवा पण ठेवायचा नसतो ना. तर आता हे उकडून घेऊ आपण. मग तोपर्यंत इकडं उकडाय ठेवली, इकडं आपण हरळीचे मस्त शेंडे शेंडे वरचे वरचे काढून घेऊ.
असे काढून घ्यायची हरळ. ही थोडी त्या पोराने हरळ चांगली दिली नाही, ते कंटाळा करू लागलं पोरगं. तर म्हटलं then दादा, मध्ये होते ते पोरं गार्डनमध्ये, कुलूप लावलेलं होतं. कसे शिरले कुठून काय माहिती, शाळेतले पोरं होते, बसले असतील शाळेत जायच्या अगो शाळेत जायचं तिकडंच गार्डनमध्ये बसली. झाली बघा आपली कानोले उकडून झाले, घुगऱ्या पण झाल्या. असा नैवेद्य दाखवायचा मैत्रिणींना. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी राहते. हे भीमसेन कापूर आहे बघा, ते हे भीमसेन कापूर जाळत जा घरामध्ये थोडा का होईना सकाळी, खूप चांगलं राहतं भीमसेन कापूर जाळल्यानं. रोज थोडा थोडा जाळायचा देवाच्या पुढं मैत्रिणींनो. तर झाली आता आपली पू पूजापाठ झाली, हे सगळं झालं. आता आपण माळ करतोय, माळ करून आपल्याला नागनरसोबाला बांधायची. मैत्रिणींना आता फोटो निघाले, फोटो चिटकायचे. पहिलं आमच्या गावाकडं कसं भिंती राहायच्या मातीच्या, तर त्याच्यावर इतका छान नागनरसोबा काढायची भिंतीवर, तर खूप भारी दिसत होता आणि खूप चांगला दिसत होता. आता काय आहे, सगळं रेडीमेड निघालं, तर आता चाललंय चाललंय असं. मैत्रिणींना बघू शकता आता माळ घातली, किती छान चांगलं दिसायला लागले बघा, खूप मस्त. आता इथं नैवेद्य पण ठेवला, ज्वारीच्या लाया नाही करणं झाल्या मैत्रिणींनो, गोगऱ्या. आता तेच कानोल्याचं पीठ होतं जराशी. आता बारा वाजून गेले, मग आता घरच्यांना जेवायसाठी तर करावंच लागणार आहे ना, उपाशी कसे राहतील. तर भाकरी पोळ्या केल्या त्या पिठाच्या, भाकरी पण करून घेते एक दोन ज्वारीच्या. पातळ भाकरी छान अशा करायच्या मैत्रिणींनो, नाही लोखंडाच्या तव्यावर करत जा, खूप चवदार लागतं काही पण. भाकरी म्हणा, चपात्या म्हणा, तुम्ही करून बघा ना, हानिकारक बी नाही काहीच नाही. आता इकडं गिलक्याची भाजी टाकली. आता लोखंडाच्या कढईत आधी करून घेतली, फोडणी देऊन वगैरे घेतली, नंतर ओतून घेतली. बघा किती तेल तेल आलेलं आहे त्या भाजीला. आता इथं ठेसा वाटते, भाकर ठेसा, ठेसा लागतंच आमच्या घरात, रोज करावं लागतं ठेसा असा. तर तुम्ही पण असा ठेसा करून बघा, खूप चांगला लागतं, चवदार लसूण मिरची आणि हिरव्या मिरच्या. आता ते आले वैशू जेवायला देते त्यांना. मग आता पाऊस आला, खूप जोराचा पाऊस आला बघा, दबा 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 दबा. ह्या पावसाने तर आठ दिवस झाला पाऊस न थांबायचं नावच घेत नाही मैत्रिणींनो. काही कामं सुस्ती नाही, काही नाही. पाऊस आला का थोडंसं उघडझाप केली तर माणसाला बरं वाटतं, पण मग असं राहिलं का कामच करू वाटत नाही मैत्रिणींनो. असं पांघरून वाटतं झोपून घ्या आणि आळस येतं असं सारखा पाऊस राहिला का कामं करायला, पण मग करावंच लागते, नावीला जाणं केल्याशिवाय काय पर्याय आहे का मैत्रिणींनो. दे रे हरी पणगावरी हरी कसं काय देतील पणगाव आपल्याला बसून, तर कामं करावं लागतात.
भांड्याचा ढिगारा पडलेला होता. सकाळी पूजा आली नाही, ती दुसरं कामं पण करते ना साईटवर, ती साईटवर राहते. तर मग आता पाच वाजता आली. आता पुरण घालायचं मैत्रीण, पुरण घालायचं काही हेच नव्हतं, नक्की नव्हतं. पण मग नैवेद्य करायचा होता. वैशू म्हणे घालायचं का, म्हटलं मग घाल. सहा वाजले, आता सहा वाजता पुरण टाकलं आहे, थोडंच टाकलं नैवेद्यापुरतं, खायपुरतं थोडं थोडं. तर आता हे आपण डाळ धुवून घेतोय मैत्रिणींनो. सहाच्या नंतर पुरण घातल्या कसं काय स्वयंपाक होईन बरं, पटापटा सांगा. त्याच्यात परत दुकानात जायचं, सकाळपासून दुकानात गेलेले नव्हते ना मैत्रिणींनो. आता इथं वैष्णव म्हणे मी भात टाकते जरासा. ते तांदूळ आहे मैत्रिणींनो एक हजार आठ त्र्यंबक नावाने येतो, जुना तांदूळ आहे आमचा. एवढा एवढा जरी टाकला ना तर भात एवढा मोठा होतो, खूप जास्त भात होतं मैत्रिणींनो. ते आपल्या दुकानात राहतं विकायला, खूप चवदार बी लागतं आणि जुना, सगळ्यात म्हटलं तर जुना तांदूळ वापरायचा, कारण चिकट बी होत नाही आणि भात मोकळा मोकळा होतं. तर मस्त झाला. आता भात टाकती वैशू, वैशूला पुरणाचं सांगून दिलं. तिला म्हटलं शिट्ट्या झाल्या का काढून ठेवी, मी दुकानात चालले मैत्रिणींनो. सक दोन दिवसापासून दुकानात चक्कर नाही, जाते पाच मिनटं बसते आणि लगेच येते. नाशिकला माल आणायला जायचे, मालाची अजून लिस्ट नाही झाली, काही नाही झाली. तर म्हटलं लिस्ट करू जाऊ आणि एक चक्कर मारून येऊ. तर होती का नाही लिस्ट बघू आपण आता दुकानात गेल्यावर, का बाकीच कामं बघावं लागत येतं. आले मैत्रिणी दुकानामध्ये. आता तिथून दुकानात आल्यावर कसं काही नाही काय बघा, आता हे इलायचीच्या पुड्या बांधायची, इलायची नव्हती असं पंचमीचं कसं इलायचीच्या पुड्या लागतात लोकायला, तर या दहा दहा पाच पाच रुपयाच्या पुड्या बांधून ठेवायच्या. तर पुड्या बांधून परत आले मैत्रिणींना घरी. स्वयंपाक बाकी होता. आता इथं आमटीची तयारी केली सगळी. तर आमटीचा मसाला भाजून घेते. या लवंग्या मिरच्या आहे, तर लवंग्या मिरच्या टाकायच्या अशा तुमच्याकडं असेल तर टाकू शकते, खूप भारी चांगली होती. आणि कुठली बी काळ्या मसाल्याची आमटी म्हणा किंवा दुसऱ्या. तर इथं पुरण ना मैत्रिणींनो थोडंसं वैशूला म्हटलं होतं शिजलं का नाही बघ, तर तिनं काय पाहिलंच नाही, तर थोडं शिजलंच नाही. आता साडेआठ वाजले, मी साडेआठ वाजता आले. आता याच्यात गूळ फोडून टाकला, थोडी साखर टाकली, याला ना थोडंसं शिजून घेऊ मैत्रिणींनो, कसं होतं काही सांगता नाही येणार. तर आता इकडे शिजायला टाकले. आणि आणि आपल्याला पुरणामध्ये काय टाकायचं मैत्रिणींनो, जायफळ, सुंठ, इलायची, तिथं दिसलीच आहे तुम्हाला डिशमध्ये, तर ती टाकायची. हे बघा बुकणी करून, तरी त्याच्यात बडीशोप राहिली. तुम्ही असं करा, इतकं पुरण असं चांगलं होतं, इतकं चवदार लागतं. थोडंसं मीठ टाकलं मैत्रिणींनो, ते लागल्या गेलं घाई घाई, तर काळपट झालं हे. आता वाटल्या जाते का नाही जाते, तर आता बघू आता चला काय होतंय. तर तर आता इकडं आमटी करते, तिकडे ते कालून ठेवलं. अद्रक लसूणची पेस्ट कुटून घेतली. सरासरी मैत्रिणींनो मी बाहेरचं वापरतच नाही काही, जेवढं होईन तेवढं घरातलंच.
वापरते. अद्रक लसूणची पेस्ट पण राहते, पण मग मला नाही आवडत, तर मी नाही वापरत. आपल्या दुकानातच आहे विकायला. तर मग अद्रक लसूण कुटून घेतलं, ते टाकलं, काळा मसाला टाकला थोडासा, एव्हरेस्ट मटन मसाला टाकला थोडासा, आणि मिरच्या तर आपण टाकलेल्याच होत्या अगोदर. बघा लोखंडाच्या कढईतला एवढा फरक पडतं, तेल तर एवढं काही मी जास्त वापरीत नाही, पण तरी बघा कसं तेल सुटलं आहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये फोडणी देऊन घ्यायची. बघा पोळ्या पण होत्या इकडं. तर असं आपलं रोजचं रुटीन राहतं मैत्रिणींनो, हे असे कामं राहते. तर आता वाजले साडेनऊ पावणे दहा रात्रीचे. आता इथं देवाला नाही देवाला.